Aksharsanskar Gurukul Devadi, इयत्ता 7वी, कवितेची ओळख, शारदा दराडे.
स्टार्ट.
शाळा सुटते, सुधीर घरी येतो, पण तो कोणाशीच बोलत नाही, विचारांत गुंतलेला असतो.
अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवा म्हणजे काय हो?
कोणी सांगितले रे तुला हे?
आज आमच्या शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे, फार सोपं आहे ते. कविता करण्याची, आपली समजून घेण्याची आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं. त्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेस, हे सांगितलंय बाईंनी.
पण मी हे कसं करू?
अरे, काळजी करू नकोस. यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया, म्हणजे तुझी काव्य प्रतिभा वाढेल आणि कविता करणं, कवितेचं आकलन म्हणजे काय हेही तुला समजेल.
तुम्ही हो काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं, ते तो कागदावर उतरून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धु आणि दूध घे.
आजी, मी आताच कागद आणि पेन आणतो. आपण आत्ताच सुरुवात करू. आजी दिवा लावते व मोठ्याने शुभम करोती म्हणते.
शुभम करोती कल्याण आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायक दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते आता कांद्याची पात.
आता वाढतोय म्हाताऱ्याचा वात, नको भाजी करू तू कांद्याची पात.
कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात खो.
हे माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
तू बनव भाजी छान छान चवळी. ए सुधीर, आण रे इकडे दातांची कवळी.
बरं बाई, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवळीची खास.
सगळेजण खो खो हसतात. बाबांची रात्र पाळी असते.
अगाय अगाय अगाय, पटकन देना खायला काय, मला ऑफिसला जाण्याची घाई, नाही तर बॉस करू देणार नाही सही.
कसली घाई कसली सही, आजीने दिली चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, हसतात नि बोलतात तोंडाला धरून रुमाल.
आता सोड रे घराचा पाश, ऑफिसात जा आता सावकाश.
बाबा ऑफिसला जातात, आजोबा फिरायला निघतात.
मला द्या काठीनी चप्पल, कोटाचं तुटलेलं शिवून द्या बक्कल.
तुम्हाला तर समजतच नाही, तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबावर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा हे का?
म्हणे रागाचा सोडा हे का, कामाचा कामी घेतलाय ठेका, शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
चिडता का हो माझ्यावर, माया करावी सर्वांवर.
तुम्ही आता नका भांडू, भांडण ऐकून येतं रडू, लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
सुधीर रुसतो. तेवढ्यात ताई येते. तिला हे वातावरण नवीन असते. विषय समजताच खो खो असते, पण आनंदित होतो व सहभागी होतो.
बरं का आजोबा आणि आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी, आई आहे का घरात मिठाची सोजी?
सोजी तुला हवी तरी कशाला, लाडू खातीस आणि बशी ठेवतीस उशाला.
चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
सगळेजण एकत्रित मिळून जेवण करतात.
रात्र झाली आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा.
सर्वजण झोपतात. सकाळी उठल्यावर सुधीरला सर्वजण कामात दिसतात. सुधीर आईकडे जातो. सकाळी उठल्यावर सुधीरला सर्वजण कामात दिसतात. सुधीर आईकडे जातो.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, आंघोळीचे पाणी गेले आहे गरम फार, हवा सुटली आहे थंडगार.
सुधीर आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन, झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
आजोबांना द्या स्वेटर मफलर, आणा कानटोपी, थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
सुधीर आंघोळ करून आवरून येतो.
सुधीर, तू लिहून घे नीट, यमक जुळायला हवे फिट, शब्दांचे यमक फिट हवे फिट, तरच बनते कविता थीट.
बाबा रातपावळी होऊन परत येतात. कालचा विषय त्यांच्या लक्षात येतो. ते घरातल्या घरात हसतात. खुर्चीवर रेलून बसतात.
आता कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून मळा. कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा, आंघोळ करा, खा गरम शिरा, मग सुधीरच्या डब्यासाठी बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर, दप्तर आवर ठीक, नाहीतर कचऱ्याचे येईल त्यात पीक, टापटीपणा दररोज शिक.
आजी, आई, खूप छान, तुमच्या वाचून आले ना पान. आजोबा होकार दर्शवतात. तेवढ्यात बाबा काही पुस्तके सुधीरला हातात देतात.
बस झाला कवितांचा पाऊस, अशाने थोडीच पूर्ण होणार हौस. हे घे थोरांच्या पुस्तकांचा मळा, वाचून लागेल तुला कवितांचा लळा.
सुधीर पुस्तके वाचतो. त्याला तल्लीन होऊन जातो. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान घरातील सर्वांना दिसते. बाबा, आई, ताई, आजोबा अन आजी, असं झाले वाचू किती, कविता अंगणात उतरल्यात अति. शांताबाईची बाग आणि सुर्वेची गिरणी, गदिमांचे घर आणि बालकवींची फुलराणी, चेतावले भावनांचे मोह तुम्ही मनी. सर्वजण टाळ्या वाजवतात व सुधीरचे अभिनंदन करतात. तो प्रसन्नतेने प्रकल्प लिहून शाळेत बाईंपुढे सादर करतो.
शाबास सुधीर, छान केलास प्रकल्प.